नमस्कार शेतकरी मित्रांनो विजय सुरेवींशी आमचे युट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत सांगली पाचशे ते तीन हजार आठशे सरासरी दोन हजार एकशे पन्नास रुपये पुणे एक हजार सहाशे ते तीन हजार दोनशे सरासरी दोन हजार चारशे रुपये वाई दोन हजार ते सहा हजार सरासरी चार हजार पाचशे रुपये नाशिक एक हजार ते दोन हजार पाचशे सरासरी एक हजार नऊशे रुपये कोल्हापूर एक हजार ते चार हजार सरासरी दोन हजार रुपये मुंबई पाचशे ते दोन हजार आठशे सरासरी एक हजार सहाशे पन्नास रुपये सोलापूर शंभर ते चार हजार पन्नास सरासरी एक हजार सातशे रुपये लासलगाव सातशे ते दोन हजार सहाशे सरासरी दोन हजार शंभर रुपये चांदवड आठशे ते दोन हजार चारशे सरासरी एक हजार नऊशे रुपये पिंपळगाव बसवंत एक हजार ते दोन हजार सहाशे सरासरी दोन हजार पन्नास रुपये असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटल मधील कांदा बाजार भाव